सोलापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकाच कुटुंबातील 5 जण त्यांच्याच घरी बेशुद्धावस्थेत आढळल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी या कुटुंबातील 5 जणांना नजीकच्या रुग्णालयात दाखल केले, पण त्यांच्यापैकी 2 चिमुकल्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. एक चूक कुटुंबाला महागात पडली. समोर आलेल्या माहितीनुसार सोलापूर शहरातील मुख्य झोपडपट्टी म्हणून ओळख असलेल्या लोधी गल्ली परिसरात राहणारं हे कुटुंब आहे. गवंडी काम करणारे युवराज मोहनसिंह बलरामवाले, पत्नी रंजना, आई विमल आणि 2 मुलं हर्ष आणि अक्षरासोबत ते राहत आहे. 2 दिवसांपूर्वी युवराज सिंह मोहनसिंह बलरामवाले यांचे कुटुंबीय देवदर्शनासाठी एका ठिकाणी गेले होते. रविवार 31 ऑगस्ट रोजी त्यांच्या घरी नातेवाईक आले होते. सर्वांना त्यांनी तिरुपतीचा प्रसाद वाटला. यानंतर ते झोपले, पण रात्री झोपताना त्यांनी गॅस व्यवस्थित बंद केला नव्हता. रात्रभर गॅस गळती झाली व 5 जणांचा श्वास गुदमरल्यामुळे ते बेशुद्ध झाले. सकाळी 11 वाजता बलरामवाले कुटुंबियांनी दरवाजा न उघडल्यानं त्यांच्या नातेवाईकांना स्थानिकांनी फोन करून सर्व प्रकार सांगितला. स्थानिकांनी घराचा दरवाजा उघडला आणि त्यांना धक्काच बसला. आतमध्ये गॅसचा वास येत होता, तर 5ही जणांच्या तोंडातून फेस येत होता. हे पाहताच 5ही जणांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण यावेळी उपचारादरम्यान लहान बहीण भावाचा मृत्यू झाला, तर आई, वडील आणि आजी या तिघांवर सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 6 वर्षीय हर्ष आणि 4 वर्षीय अक्षरा बलरामवाले या 2 चिमुकल्यांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. तर 35 वर्षीय रंजना युवराज बलरामवाले आणि 60 वर्षीय विमल मोहनसिंग बलरामवाले यांची प्रकृती गंभीर आहे. तसेच 40 वर्षीय युवराज मोहनसिंग बलरामवाले हे शुद्धीत आलेत.